अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे वशीकरणासाठी एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. बघा, जेव्हा जेव्हा मी कमेंट्स बघते किंवा जेव्हा जेव्हा मी पर्सनली फोनवरती बोलते तेव्हा 90% ज्या काही माझ्यासमोर समस्या असतात त्या म्हणजे, ताई माझा पती माझ्याशी नीट वागत नाही, माझ्या घरातली मला किंमत देत नाही, समाजामध्ये फिरत असताना सतत मला नावं ठेवली जातात, चार लोकांमध्ये जेव्हा जेव्हा मी जाते मला कुणीच विचारात घेत नाही, माझं कुणीच ऐकत नाही, मी काय सांगते ते कुणाला समजतच नाही. बघा, बऱ्याच वेळा असं आपल्यासोबत होतं की आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो, ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवतो तीच व्यक्ती आपल्यापासून लांब जाते, तीच व्यक्ती आपला विश्वासघात करते. कित्येक वेळा समाजात फिरत असताना, चार लोकांमध्ये जात असताना आपलं कुणीच ऐकत नाही. बघा, जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात किंवा जेव्हा जेव्हा आपल्यासोबत असे अपमानास्पद म्हणजे आपल्याला अपमानास्पद वागणूक मिळते तेव्हा आपल्याला खूप त्रास होतो. आपण विचार करतो, मी असं काय केलंय किंवा माझ्यात असं काय कमी आहे की समोरची व्यक्ती मला किंमतच देत नाही, माझं कुणी का ऐकत नाही. पण खूप डिप्रेशनमध्ये जातो, कित्येक वेळा आपण या गोष्टींचा विचार करत बसतो. बघा, तुमच्याच शेजारी किंवा तुमच्या जवळचा असाही एखादा व्यक्ती असतो जो पैशानेही तुमच्यापेक्षा कमी असतो, दिसायलाही तुमच्यापेक्षा कमी असतो आणि त्याचं शिक्षण पण तुमच्यापेक्षा कमी असतं. पण लोकं सल्ले मागायला त्याच्याकडे येतात, लोकं त्याला विचारात घेतात, लोकं त्याच्या मागे मागे फिरतात. मग आपण विचार करतो की मी याच्यापेक्षा कितीतरी छान आहे, मात्र मला कुणीही किंमत देत नाही. पण त्याच व्यक्तीला सगळे लोकं का किंमत देतात? बघा, जर त्या व्यक्तीला लोकं मान देतात, त्या व्यक्तीला सन्मान देतात, त्या व्यक्तीला लोकं विचारात घेतात, त्या व्यक्तीच्या मागे मागे फिरतात, तर लक्षात ठेवा काहीतरी तर असं असेल, त्याचा एखादा ग्रह उच्चांकावर असेल आणि तुमचा एखादा ग्रह हा खाली असेल. त्याच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर ही जास्त असेल आणि तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर ही कमी असेल. बघा, जर तुम्हालाही त्याच्यापर्यंत पोहोचायचं असेल, तुम्हालाही तुमची अट्रॅक्शन पॉवर वाढवायची असेल, समाजात लोकांमध्ये फिरत असताना लोकांनी तुम्हाला किंमत द्यावी असं तुम्हाला वाटत असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती वस्तू फक्त स्वतःच्या सोबत ठेवा. या वस्तूमुळे तुमचे नवग्रह मजबूत होतील, या वस्तूमुळे तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती खेचून येईल, तुमची जी काही समस्या असेल ती सुटून जाईल. जे लोक तुमच्यापासून दुरावले होते ते लोक तुमच्या मागे मागे येतील, जे लोक तुमचं ऐकत नव्हते ते लोक तुमचं ऐकू लागतील. बघा, जो उपाय मी आता तुम्हाला सांगणार आहे हा कुठल्याही शनिवारी, कुठल्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही मंगळवारी करायचा आहे. शनिवार, शुक्रवार आणि मंगळवार. नीट ऐका पुन्हा एकदा, शुक्रवारी करू शकता, शनिवारी करू शकता किंवा मंगळवार, तिघांपैकी कुठल्याही दिवशी हा उपाय करायचा आहे.
सगळ्यात पहिले काय करायचं, एक लाल रंगाचा कागद घ्यायचा, छोटासा, लालच असावा, हिरवा पिवळा काळा निळा नको किंवा सफेद पण नको. लाल छोटासा कागद घ्यायचा, लाल रंगाचा पेन घ्यायचा, लाल पेन, लाल कागद आणि लाल रंगाचा धागा. आता जो कागद आपण घेतलेला आहे त्या कागदावरती जो मी मंत्र तुम्हाला सांगतीये तो मंत्र लिहायचा आहे. कागदावर लिहायचा आहे ह्रीम श्रीम क्लीम, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. ह्रीम श्रीम क्लीम सूरज वश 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 स्वाहा, 3 वेळा वश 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 स्वाहा. ह्रीम श्रीम क्लीम सूरज वश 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 स्वाहा. तुम्ही तुमच्या पतीसाठी करताय, पतीचं नाव आहे रोहन. ह्रीम श्रीम क्लीम रोहन वश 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 स्वाहा. तुम्ही पत्नीसाठी करताय, पत्नीचं नाव आहे मंजिरी. ह्रीम श्रीम क्लीम मंजिरी वश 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 स्वाहा. सासूसाठी करताय, सासूचं नाव आहे सासूचं नाव आहे गुलाब. ह्रीम श्रीम क्लीम गुलाब वश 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 स्वाहा. जे नावं मी घेतलेले आहे तिथे तुम्ही कुणाचंही नाव घेऊ शकता. ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय करताय त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या मंत्रामध्ये लिहायचं आहे. ह्रीम श्रीम क्लीम नंदिनी वश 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 स्वाहा. ठीक आहे, हा मंत्र त्या कागदावरती लिहून झाला की त्याच्यानंतर त्याच कागदावर त्याच मंत्रावर अर्धा चमचा बडीसोप घालायची, कच्ची बडीशोप. बघा, कच्ची बडीसोप जी असते भाजलेली किंवा गोड असणारी नाही, कच्ची बडीसोप अर्धा चमचा घालायची आणि त्याच्यासोबत तुम्हाला काळे मिरी घ्यायची आहेत. आता काळे मिरी जे तुम्ही घ्याल ते तुम्हाला कसे घ्यायचे आहे, तर ते तुम्हाला तुमच्या जन्मतारखेनुसार घ्यायचे आहेत. माझी जन्मतारीख आहे 15, तर 1 आणि 5 यांची बेरीज होणार 6, 6 काळे मिरी घ्यायचे. तुमची जन्मतारीख आहे 20, 2 आणि 0 यांची बेरीज होते 2, तुम्हाला 2 काळे मिरी घ्यायचे आहेत. तुमची जन्मतारीख आहे 10, 1 आणि 0 यांची बेरीज होते 1, तुम्हाला एकच काळा मिरी घ्यायचं आहे. तुमची जन्मतारीख 9 आहे, तुम्ही 9 काळ्या मिरी घ्या, 8 आहे तर 8 घ्या. म्हणजे एकेरी संख्या असेल तर तेवढ्याच काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत, पण दुहेरी संख्या असतील तर तुम्हाला त्यांची बेरीज करायची आहे. 25 जन्मतारीख आहे, 2 आणि 5 7, 7 काळे मिरी. 23 जन्मतारीख, 2 आणि 3 5, 5 काळे मिरी. जन्मतारखेनुसार तुम्हाला तेवढ्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्या लाल रंगाच्या कागदामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत. आता या कागदाची तुम्हाला पुडी करायची, खाऊची पुडी करतो तशी कागदाची पुडी करायची आणि जो लाल रंगाचा धागा घेतलेला आहे तो त्याला 7 वेळा किंवा 11 वेळा गुंडाळायचा, शेवटी गाठ मारायची. आता ही तयार केलेली जी पुडी आहे ती आपल्या हातात घ्यायची. जो मंत्र आपण त्याच्यात लिहिलेला आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम सूरज वश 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 स्वाहा, तो मंत्र 108 वेळा म्हणायचा. किती? 108. आपल्या एका हातामध्ये पुडी घ्यायची, एका हातात तुमच्याकडे माळ असेल तर तुम्ही माळसुद्धा घेऊ शकता किंवा तसाच जप केला तरीही चालेल. 108 वेळा त्या मंत्राचा जप करायचा. जर स्त्रियांनी हा उपाय केलाय तर त्या क्षणापासून ही पुडी जी आहे तुम्ही साडी घालताय तर साड्याच्या पदराला बांधा. समजा पुरुषांनी आपल्या बायकांसाठी हा उपाय केला, तुम्ही ट्रॅक किंवा टी शर्ट किंवा अजून काही घातलं असेल शर्ट, त्याच्या खिशात ठेवा. बघा, ही पुडी तुम्हाला एक 28 दिवस, किती 28 दिवस आपल्यासोबत ठेवायची आहे.
28 दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही वॉशरूमला जाल तेव्हा काढू शकता, अंघोळीला जाल तेव्हा बाजूला ठेवू शकता, पण 28 दिवस सलग ही पुडी रात्री झोपताना सोबत, दिवसासोबत, काम करताना सोबत. 28वा जो दिवस असेल त्या दिवशी संध्याकाळी, 28व्या दिवशी संध्याकाळी एक 6:30, 7 किंवा 6च्या पुढे 12च्या आत कुठल्याही वेळात ही पुडी जी आपण आपल्यासोबत ठेवलेली आहे ती काढायची. घराच्या बाहेर जायचं, जेवढे काळे मिरी घेतलेले आहेत ते सगळे काळे मिरी तुम्हाला एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचे आहेत. त्याच्यासोबत आपण जो कागद घेतलेला आहे, ज्यावर आपण मंत्र लिहून त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं आहे, तो कागद तुम्हाला कापरासोबत घराच्या बाहेर जाळायचा आहे. धाग्यासकट तो लाल धागासुद्धा तुम्हाला जाळायचा आहे. म्हणजे लाल धागा आणि त्याच्यामध्ये जो कागद आहे तो कागद. आता त्यामध्ये असणारी जी बडीशेप आहे ही बडीशेप मात्र तुम्हाला हातावर घ्यायची आहे, उजव्या हातावर घ्यायची आणि त्या व्यक्तीचं पुन्हा एकदा 3 वेळा नाव घ्यायचं, सूरज सूरज सूरज, आणि पूर्ण बडीसोप जी आहे ती फुंकीने उडवून टाकायची. बघा, हा उपाय तुम्ही 28 दिवस केला, काही लोकांना 8 तासात फरक येईल, काही लोकांना 18 तासात फरक येईल, काही लोकांना 18 दिवसात फरक येईल, तर काही लोकांना 28 दिवसात फरक येईल. पण तुम्हाला सांगते, फरक 100% येईल. या 28 दिवसांमध्ये तुम्हाला स्वतःला अनुभव येईल की जी व्यक्ती माझ्यापासून दूर गेली होती ती माझ्याकडे अट्रॅक्ट होत आहे. जिथे समाज किंमत देत नव्हता, जिथे लोकं माझं ऐकत नव्हती, ती लोकं माझं ऐकत आहेत. समाजामध्ये मला मान मिळत आहे. या 28 दिवसांमध्ये तुमचे जे ग्रह आहेत ते मजबूत होतील, तुमची जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती वाढत जाईल. कारण बडीसोप जी आहे ही बुध आणि गुरुग्रहाशी निगडीत आहे आणि काळी मिरी जी आहे ती वशीकरणाशी निगडीत आहे. जेव्हा बुध आणि गुरु मजबूत असतो तेव्हा आपल्याकडे लोकं इम्प्रेस होतात, आपली इम्प्रेशन पॉवर जी आहे ना ती वाढते, आपलं सौंदर्य वाढतं, आपली जी काही बोलण्याची पद्धत आहे किंवा आपण जे काही म्हणतो ते समोरील प्रत्येक व्यक्ती ऐकतो, कारण आपला बुध आणि गुरु आपल्याला साथ देतो. जेव्हा तुम्ही बडीसोप घालाल आणि जेव्हा तुम्ही काळी मिरी घालाल तेव्हा बुध आणि गुरु या ग्रहांची युती तयार होईल. काळी मिरी ठेवल्यानंतर आपोआप त्यामध्ये वशीकरण व्हायला सुरुवात होईल. जेव्हा तुम्ही हे अभिमंत्रित मंत्रस्तोत्र म्हणून तुमच्या सोबत ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्याकडे लोकं खेचली जातील, लोकं तुमचं ऐकत जातील, लोकं तुम्ही जे काही म्हणाल ते करत जातील. अगदी तुम्हाला 4 तासात, 8 तासात, 10 तासात किंवा एक 10 दिवसात पण फरक आला तरी ती पुडी मात्र तुम्हाला शास्त्राप्रमाणे 28 दिवसच सोबत ठेवायची आहे. 28व्या दिवशीच ती आपल्यापासून लांब करायची आहे. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.